नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून शैक्षणिक योजनेच्या माध्यमातून बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन मुलांना Post Graduation आणि PG डिप्लोमासाठी रुपये 25,000 स्कॉलरशिप दिली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये Post Graduation आणि PG डिप्लोमासाठी स्कॉलरशिप फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा, त्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतात याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे एकूण 4 कागदपत्रांची आवश्यकता असते. त्यामध्ये चालू वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, त्यानंतर कॉलेजचे आयडेंटिटी कार्ड म्हणजे महाविद्यालयाचे ओळखपत्र हे ऑप्शनल आहे, त्यानंतर पाल्याचे आधार कार्ड आणि बांधकाम कामगाराचे रेशन कार्ड अशी एकूण 4 कागदपत्रे तुम्हाला या स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरण्यासाठी लागतात. आता यानंतर आपण स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा ते पाहूयात. तर मित्रांनो, तुम्हाला स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म ऑनलाईन भरण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली construction worker apply online for claim याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी न्यू क्लेम सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP करायचा आहे. आता यानंतर तुमच्यासमोर वेलफेअर स्कीम कल्याणकारी योजनेचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, म्हणजेच ऑनलाईन क्लेमचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला बांधकाम कामगारची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. यामध्ये बांधकाम कामगारचे रजिस्ट्रेशनचा स्टेटस काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकाम कामगारचा नोंदणीचा दिनांक, त्याचा नूतनीकरणाचा दिनांक, त्यानंतर बांधकाम कामगारचा रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकाम कामगारचा आधार कार्ड क्रमांक पाहायला मिळेल. त्यानंतर बांधकाम कामगारचे पहिले नाव, त्यांच्या वडिलांचे नाव आणि आडनाव असे संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर लिंग आणि त्यानंतर बांधकाम कामगारचं वैवाहिक स्थिती ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला बांधकाम कामगारचा डेट ऑफ बर्थ आणि त्याचे वय ही सर्व माहिती पाहायला मिळेल. आता यानंतर तुम्हाला मित्रांनो ॲप्लिकंट बँक डिटेल्स, अर्जदाराचा बँक तपशील, या ठिकाणी तुम्ही जर यापूर्वी बँक डिटेल्स दिले असतील तर तुम्हाला या ठिकाणी ऑटोमॅटिक सर्व बँक डिटेल्स पाहायला मिळतील. जर तुम्ही यापूर्वी बँक डिटेल्स भरले नसतील तर तुम्हाला या ठिकाणी तुमचे सर्व बँक डिटेल्स या ठिकाणी व्यवस्थित भरायचे आहेत. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा IFSC code टाकायचा आहे बँकेचा, त्यानंतर बँकेचे नाव टाकायचं आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला बँक शाखा जी असेल ते शाखेचे नाव टाकायचं आहे, नंतर त्याच्या खाली बँकेचा पत्ता व्यवस्थित टाकायचा आहे, त्यानंतर त्याच्या बाजूला अकाउंट नंबर म्हणजे तुमचे बँक अकाउंट नंबर जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं आहे. कोणती चूक या ठिकाणी करायची नाही. जर एखादा आकडा चुकला तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळण्यास अडचण येऊ शकते. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सिलेक्ट सेंटर म्हणजे केंद्र निवडा या ठिकाणी क्लिक करून तुमचे जवळचे तालुका सुविधा केंद्र तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे.
त्यानंतर या ठिकाणी खाली सिलेक्ट स्कीम कॅटेगरी म्हणजे योजना श्रेणी निवडा याच्यावरती क्लिक करून तुम्हाला योजना निवडायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एकूण 4 योजना पाहायला मिळतात. आपण स्कॉलरशिप योजनेसाठी अर्ज करणार आहोत तर आपल्याला या ठिकाणी एज्युकेशन वेलफेअर स्कीम शैक्षणिक कल्याण योजना हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला सिलेक्ट स्कीम म्हणजे योजना निवडा याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला एकूण 7 योजना पाहायला मिळतील. आपण या ठिकाणी Post Graduation आणि PG Diploma कोर्ससाठी अप्लाय करणार आहोत तर आपल्याला या ठिकाणी E06 ही योजना सिलेक्ट करायची आहे. आता योजना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली तुमच्या पाल्याचे किंवा मुलीचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला आधार कार्ड नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर त्याचे वय सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटिक पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली पदवीचा प्रकार या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून PG Diploma आणि Post Graduation हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला पदवीचे नाव नेम ऑफ डिग्री या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला शैक्षणिक वर्ष जे असेल ते तुमचे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला इन्स्टिट्यूट डिटेल्स यामध्ये तुम्हाला तुमच्या संस्थेचे किंवा महाविद्यालयाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला नेम ऑफ युनिव्हर्सिटी म्हणजे युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला इन्स्टिट्यूट ॲड्रेस टाकायचा आहे म्हणजे संस्थेचा महाविद्यालयाचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली संस्थेचा किंवा महाविद्यालयाचा ईमेल ID जो असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर महाविद्यालयाचा फोन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्या बाजूला डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेतलेली तारीख सिलेक्ट करायची आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमचे बोनाफाईड अपलोड करायचं आहे ब्राउज करून या ठिकाणी. त्यानंतर कॉलेज आयडेंटिटी कार्ड या ठिकाणी सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला पाल्याचे आधार कार्ड ब्राउज करून अपलोड करायचं आहे आणि त्याच्या खाली रेशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी ब्राउज करून अपलोड करायचं आहे. आता हे सर्व कागदपत्रे अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली डॉक्युमेंट्स व्हेरीफाईड याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप मेसेज येईल, do you verified documents या ठिकाणी तुम्हाला येस करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी click to load visiting dates याच्यावरती क्लिक करून तुम्ही तालुका सुविधा केंद्राला भेट देण्याची तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक छोटा चेकबॉक्स असेल त्या ठिकाणी ओके करायचा आहे आणि खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म मंडळाकडे सक्सेसफुली सबमिट करण्यात येईल आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक पावती क्रमांक मिळेल. तो पावती क्रमांक तुम्हाला व्यवस्थित जपून ठेवायचा आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुम्हाला शेवटी प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवरती क्लिक करून तुमचा अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची सर्व ओरिजिनल कागदपत्रे आणि हे अपॉइंटमेंट लेटर घेऊन तुमच्या निवडलेल्या तारखेला तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रात भेट द्यायचं आहे. तर मित्रांनो आपण अशा पद्धतीने बांधकामावरच्या पहिल्या 2 पाल्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतो. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.